Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जिल्हा सहकारी दूध संघमध्ये पर्मनंट भरती निघालेली आहे. वेतन 20,000 ते 60,000पर्यंत अनुमानित असणार आहे. ऑनलाईन अर्ज करायचा आहे आणि शेवटची तारीख 28 सप्टेंबर 2024 असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. जळगाव जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ मर्यादित. मॅनेजर परचेस ही पोस्ट वेकंट आहे. क्वालिफिकेशन सायन्स किंवा कॉमर्स किंवा टेक्निकल ग्रॅज्युएट, डिप्लोमा किंवा degree material management from reputed इन्स्टिट्यूटला preference दिलं जाईल. एक्सपिरियन्स 15 वर्षाचा असायला हवा, 3 वर्षाचा मार्जिनल मॅनेजरियल लेवलचा असावा. त्यानंतर डेअरी इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला जॉब करायचा आहे. मॅनेजिंग परचेस, प्रोडक्शन आणि इंजिनिअरिंग, स्पेअर पार्ट्स, स्पेअर किंवा sale advertisement, material purchase, packaging material for end products, raw material for dairy products manufacturing आणि असेच तुम्हाला काम करायचे आहे. खाली लिहिलेलं आहे. स्किल्स, आता निगोसिएशन स्किल असायला हवे तुमच्याकडे, detail orientation, analytical forecasting, decision making, presentation, communication skill हवं, टीम प्लेअर हवं, इंटेग्रल कॉन्फिडेन्शियालिटी हवी, म्हणजे आतल्या गोष्टी कोणाला सांगायच्या नाही. त्यानंतर ऑफिसर वेटरनरी हवं, क्वालिफिकेशन BVSc किंवा AH, त्या सॉरी किंवा नाही, सोबत AH. Industrial type dairy industry, 2-3 वर्षाचा एक्सपिरियन्स, 2 किंवा 3 वर्षाचा एक्सपिरियन्स, फ्रेशर्स पण अप्लाय करू शकता. मेन पर्पज ऑफ जॉब इथे दिलेलं आहे. त्यानंतर जॉब डिस्क्रिप्शन दिलेलं आहे. जनरल कंडिशन्स इथे दिलेलं आहे. पहा, तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्मॅटमध्ये दिलेल्या फॉर्मॅटनुसारच ॲप्लिकेशन करायचं आहे. दिलेल्या वेळेमध्येच ॲप्लिकेशन हे गेलं पाहिजे. ॲप्लिकेशन दिलेल्या वेळानंतर जर गेलं तर ते रिजेक्ट होईल. मराठी स्पीकिंग कॅन्डिडेटला देणार आहे प्रेफरन्स. सॅलरी डिझर्विंग कॅन्डिडेटला देऊ शकता जास्त. ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे ऑफिशियल वेबसाईटवर. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन तुम्हाला खाली दिलेल्या ॲड्रेसवर पाठवायचं आहे ॲप्लिकेशन भरून झाल्यावर. त्यानंतर पाहू शकता education qualification, work experience, last salary slip सगळं पाठवायचं आहे.
तर इथे ॲप्लिकेशन फी दिलेली नाही आहे. अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद.